संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचा कहर सुरू असून आंबेगाव तालुक्यात सर्वत्र जोरदार पाऊस सुरू आहे. तालुक्याच्या पश्चिम आदिवासी भागात कालपासून अनेक ठिकाणी अतिवृष्टी झाल्यामुळे अनेक ठिकाणी वीज खांब व तार तुटल्याने वीज पुरवठा खंडित झाला आहे. बऱ्याच ठिकाणी रस्ते व मोऱ्या वाहून गेल्याचे समजते. आहुपे, माळीण या भागामध्ये जोरदार पाऊस असल्याने नद्यांना पूर आलेला आहे. AMBEGAON TIMES, Malin.
पूर परिस्थितीनं हे एकदम असं दृश्य आहे की लोकांचं भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या ठिकाणी गेले 6 महिने पाऊस पडतो. हा पश्चिम पट्टा आहे. माझं नाव चंद्रकांत रामचंद्र बांबळे, मेनुंबरवाडी येथील ग्रामस्थ आहे मी आणि ह्या वस्तीमध्ये आम्ही राहतो. इथून गेले 6 महिने झाले पाऊस पडतो. या पावसानं एक तर भयंकर आमचं नुकसानीचं आता हातातोंडाशी आलेला घास आमचा जाणार आहे. भात शेतीचं तर आता वाटोळच झालं सारखं आहे आणि एवढा पाऊस भयानक पडतो तर जनावरं सुद्धा बाहेर काढण्यासाठी इथं हे नाही आहे, काढता येत नाही चरण्यासाठी. आम्ही ग्रामस्थ सगळे भयभीत झालो. या पश्चिम पट्ट्यामध्ये पार आवफेला तर आमच्यापेक्षा जास्त, याच्यापेक्षा जास्त पाऊस आहे. या ठिकाणी डिंबे धरणाच्या तिथं कुठेतरी एक पोल पडून लाईट पण बंद आहे. आणि नाही नाही, हे काय रस्त्याचं म्हणजे आता एवढी डोंगरातून आम्ही राहतोय, लोकांना बाहेर निघायला मुश्किल झाले. एवढा पाऊस आहे, रात्रीपासून तर एवढा भयानक पाऊस आहे. या पावसाने का सकाळी पांडुरंग गवाऱ्याची बांधण अख्खी पूर्ण याच्यामध्ये गेलेली आहे, पाण्यामध्ये गेलेली आहे. पूर्ण नुकसान झालेलं आहे शेतीचं. इकडे ओला दुष्काळ जाहीर करावा असं मी सगळ्या या ग्रामस्थांच्या वतीने, पश्चिम पट्ट्याच्या वतीनं आपणास सांगू इच्छितो. आणि ह्या माध्यमातून मी शासनाला विनंती करेल की शासनाने खरोखरच आता बातम्या बघतोय आपण, विदर्भ मराठवाड्यामध्ये याच्यापेक्षा जास्त परिस्थिती बेकार आहे. तिथली तर अवस्था बेकारच आहे. त्याच्यापेक्षा याच्याप्रमाणे आमच्याकडे थोडंसं कमी आहे, परंतु आमच्याकडे अशीच परिस्थिती आता होण्याची शक्यता, दाट शक्यता आहे.